अजंगला राहत्या घरातून 8 वर्षाची मुलगी बेपत्ता. मुलीचा मृतदेह गावाजवळ विहिरीत सापडला. मालेगाव नामपूर रस्ता गावकऱ्यांनी रोखला. मालेगाव तालुक्यातील अजंग येथील प्रशांत नगरमध्ये 8 वर्षाच्या मुलीचा दिनांक 13 रोजी रात्री 1:30 वाजेच्या सुमारास राहत्या घरातून मुलगी बेपत्ता झाल्याची घटना घडली होती. दरम्यान दुसऱ्या दिवशी दिनांक 14 रोजी मुलीचा मृतदेह गावात नजीक मोसम नदीच्या काठी विनोद शिरोडे यांच्या विहिरीत सापडला. त्याच पार्श्वभूमीवर नामपूर मालेगाव रस्ता अजंग वडेल ग्रामस्थांनी रोखला. जोपर्यंत आरोपी सापडत नाही तोपर्यंत आम्ही महामार्ग सोडणार नाही, अशा प्रकारे ग्रामस्थांनी रोष व्यक्त केला आहे.
ही गोष्ट फार नाजूक आहे.
एक 8 वर्षाच्या गोंडस मुलीला रात्री 12 वाजता उचलून विहिरीत फेकून त्यांना मारून टाकणं, एका बाजूला बेटी पढाओ बेटी म्हणायचं आणि एका करायची नाही. ही पद्धत आहे. म्हणजे या जगात कोणालाही मारून टाकायचं का? उद्या दुसऱ्या एकाच समाज होता.
असं म्हणू नका.
काही नाही, म्हणजे काही
तुम्ही 10 जण बोलाल तर माझं एकटीचं तरी ऐका.
काका, ज्या दिवशी पोरगी मिसिंग झाली ना, तेव्हापासून आम्ही रात्रभर सोबत आहे.
तुम्ही 10 जण बोलताय, मी
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.